हाय, हॅलो, नमस्कार. Madhurani vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता वाजलेले आहेत साडेपाच आणि आज शनिवार असल्यामुळे लाईट नव्हती. सो दिवसभर काही व्लॉग बनवताच आला नाही, बाकीची कामं वगैरे झाली आणि आत्ता ठेवलेला आहे चहा आणि इथून पुढे मग व्लॉगला आपल्या सुरुवात. चहा मस्त. त्याचबरोबर सोमवारी आहे रक्षाबंधन, तर उद्या जाणार आहे मी माहेरी, परंतु त्याआधी ना आज बनवायची आहे रक्षाबंधन स्पेशल मस्त अशी रेसिपी rasmalai बनवत आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत ती पण शेअर करूया आणि त्याचबरोबर बॅग पॅकिंग करायची आपली. त्याचबरोबर आता रक्षाबंधन आहे म्हणजे सण आहे, मला मेहंदी पण काढायची होती, परंतु पार्लरमध्ये जायला वेळ नाही मिळाला. waxing करायचं होतं ते मी आता घरीच करणार आहे. तर बघूया पुढे आपला ब्लॉग कसा कसा होतोय ते. सो आधी चहा घेते आणि त्यानंतर तुमच्यासोबत रेसिपी देखील शेअर करते. तर अमूलच्या दूध पिशव्या आणलेल्या आहेत आणि म्हशीचं दूध या ठिकाणी मी वापरत आहे, कारण की जे एक मिनिट, चहा पण आपला झालाय. तर एक जे आहे ज्याच्या पासून आपण rasmalai बनवणार आणि बाकीचं जे आहे जी आपली बासुंदी बनते त्यासाठी मी रबडी बनते, तर त्यासाठी एक पिशवी वापरणार, अशा दोन पिशव्या या ठिकाणी वापरणार आहे. सो पहिले चहा घेऊया आणि दूध पण तापवायला लावणार आहेत, कारण की दोन वेगवेगळे दूध आपल्याला, कारण की एका दुधाचा आपल्याला पनीर बनवायचं आहे rasmalai बनवण्यासाठी आणि एकाचं आपल्याला दूध आटवायचं आहे. तर सो वेगवेगळ्या पातेल्यांमध्येच मी सगळं साहित्य waxing चं घरात असल्यामुळे ना मला इझी आता waxing करायला जाणार आहे. तर मला माझ्या दोन्ही हातांचं waxing करता येतं, त्यामुळे टेन्शन नाही. चला तर मग तुम्हाला पण दाखवते मी.
तर waxing होईपर्यंत ना दूध छान उकळलं होतं. त्यानंतर दुधामध्ये व्हिनेगर आणि पाणी मिक्स करून थोडं थोडं घातलं, जेणेकरून आपलं दूध हे फाटलं पाहिजे, म्हणजे नासलं पाहिजे अशा पद्धतीने, कारण की त्याचं आपल्याला पनीर बनवायचं होतं. तर व्हिनेगर घातलेलं आहे आणि दूध छान असं फाटलंय, तुम्ही बघू शकता. त्यानंतर एका कपड्यावरती घेऊन आपण ते गाळून घेणार आहोत. मस्त असं याचं पनीर तयार करायचं, परंतु आपण गरम गरम हे कपड्यावरती घातलं की लगेच थंड घालू पाणी घालून ना ते स्वच्छ असं धुवून घ्यायचं, जेणेकरून व्हिनेगरचं सगळं वास आणि पाणी निघून जातं. आणि गरम गरमच याच्यात थंड केल्यामुळे ना त्यामुळे जे आपले rasmalai आहे जी अशी चिकट होत नाही, दातांना चिकटत नाही, अशा पद्धतीने रबरी टेक्स्चर तिला येत नाही, ही गोष्ट महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. आणि त्यानंतर जी आपण रबडी आटवायला ठेवली होती त्यामध्ये साखर घातली, वेलची पूड घातली आणि मीडियम फ्लेमवरती ना छान ती आटवत होती. तोपर्यंत इकडे आपण पनीर कपड्यामध्ये बांधून निथळत ठेवलं होतं. त्यातलं पाणी कमी झाल्यानंतर ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आणि ज्या आपल्याला रसमलाईचे बॉल्स आहे जे उकळवण्यासाठी एका मोठ्या कढईत पाणी टाकलं, साखर टाकलेली आहे, कारण की ते गोडच छान लागतात. आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन ते तीन मिनिट वेळा फिरवलं आहे. आता ही प्रोसेस करण्यासाठी ना जर मिक्सरला नाही फिरवलं तर साधारण आठ ते दहा मिनिटं आपल्याला छान असं हाताने एकजीव करावं लागतं आणि या गोष्टीसाठी बराच वेळ जातो. तर ते आपल्याला न करता दोन ते तीन मिनिटात फ्रीज मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे ना छान असं ते मिक्सचर एकत्र झालं आहे. आणि तरीसुद्धा मी दोन मिनिटं छान असं मिक्स करून घेते, जेणेकरून त्याचा असा छान गोळा तयार होईल, जो की आपल्या हाताला चिकट नाही अशा चिकटणार नाही अशापर्यंत छान असा मिक्स करून घ्यायचा. आणि पाणी त्यामध्ये नसलं पाहिजे अशा पद्धतीने पाणी निथळल्यानंतरच ते पनीर आपल्याला काढायचं आहे. जर पाणी त्यामध्ये असलं तर आपले जे बॉल्स आहे ते अजिबात व्यवस्थित बनत नाही. तर बघू शकता ना चिकटणार इथपर्यंत हे मिश्रण तयार झालं पाहिजे. आता कुठलीही गोष्ट किंवा रेसिपी करताना ना नेहमी आधी तिची ट्रायल घ्यायची की व्यवस्थित झाली आहे की नाही. तर एक बॉल बनवून तो उकळत्या पाण्यात सोडून बघायचा, जेणेकरून तो फुटला जर नाही तर आपलं मिश्रण एकदम परफेक्ट झालेलं आहे. आणि जर तो फुटत असेल तर त्यामध्ये मग तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा ॲड करू शकता. पण ही टोटली मी उपवासाची रेसिपी बनवत आहे आणि माझे हे जे बॉल्स आहेत ते देखील व्यवस्थित झाले, त्यामुळे मी काहीही ॲड केलं नाही. फक्त आणि फक्त दुधाचाच वापर या ठिकाणी आहे, त्यामुळे ती उपवासाला चालणारच आहे. तर अशा पद्धतीने मग सगळे बॉल्स क-, फटाफट मी करून घेते आणि याचा आकार पण मी एकदम छोटा घेतला आहे, कारण की रक्षाबंधनला आपण ज्यावेळेस भरवू तर त्यावेळेस ना ते छोटे छोटे सिंगल एक आपण भरवू शकतो. नाहीतर rasmalai नेहमी मी बनवते ना ती बऱ्यापैकी मोठी असते, पण ही अंगुरी आहे म्हणजे छोट्या स्मॉल साईजमध्ये. तर अशा पद्धतीने सगळे बॉल्स आपण हातावरती बनवून घेऊया आणि त्यानंतर उकळत्या पाण्यामध्ये साखर घातलेली आहे आणि त्या पाण्यात आपल्याला हे सोडायचे आहे की जेणेकरून साखर या सगळ्या बॉल्समध्ये व्यवस्थित जाईल अशा पद्धतीने. तर पाण्याची आपला जो गॅस आहे गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची, जेणेकरून ते बॉल हे आपोआप वरती आले पाहिजे. साधारण सात ते आठ मिनिटं मिनिट आपल्याला हाय फ्लेमवरती छान उकळवून घ्यायचे आहेत झाकण ठेवून आणि अधूनमधून एकदा हलवायचं, जेणेकरून खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली होऊन सगळ्याला व्यवस्थित असे ते उकळले जातील. आणि बघू शकता हलक्या हाताने करायचं आहे जेणेकरून आपले हे बॉल्स फुटणार नाही. तर छान असे झालेत, पुन्हा झाकून ठेवते. पुन्हा मी पाच मिनिटानंतर बघितलं तर आपले बॉल्सची साईज डबल झालेली आहेत आणि आपली सक्सेसफुल झालेली आहे ही रेसिपी. तर तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. फर्स्ट टाइम करत असाल तर दुधाचं प्रमाण पण कमी घ्या आणि एकदम छोट्या क्वांटिटीमध्ये करून बघत जा. तर आपलं हे झालेले आहेत. आता मी हे असंच झाकून ठेवणार आहे दोन तासासाठी. तर तुम्ही बाकीचं बघितलंच असेल की मी कशा पद्धतीने rasmalai, angoori rasmalai आपण बनवत आहोत. आणि त्याचं मेन कारण असं आहे की त्या दिवशी आहे श्रावण सोमवार, मग त्यामुळे मी घरातल्याच वस्तू वापरून की फक्त दूधच वापरलं आहे, बाकी कुठलीच गोष्ट यामध्ये वापरलेली नाही. म्हणजे ते उपवासाला पण आपण ज्यावेळेस राखी बांधू त्यावेळेस मी खाऊ घालू शकते अशा पद्धतीने बनवलं आहे. कारण की उद्या जायचंय माहेरी, उद्या वेळ भेटणार नाही म्हणून आजच बनवायचं होतं, पण बराच उशीर झाला त्यामुळे मग आत्ता बनवलं. आणि ना साधारण दोन तासासाठी ते थंड होण्यासाठी इकडे ठेवलेलं आहे बाजूला. इकडे आपली जी रबडी आपण म्हणतो ती दूध छान आटवलं आहे. त्यानंतर मग जेवण पण बनवायचं होतं, सगळीच गडबड एकच होऊन गेली आज. जेवण पण बनवायला घेतले, बटाट्याची भाजी बनवली, टोमॅटोची चटणी आणि आता बनव बनवायच्या आहेत चपात्या. तर त्याला आणि त्यानंतर मग तुम्हाला पुढचा व्हिडिओ मी परत याचा दाखवते की नंतर मी कसं केलेलं आहे तस त्या. तर बराच वेळ झालेला आहे, तर तुम्हाला मी दाखवते अशा पद्धतीने. त्याच्यातलं आपण दाबल्यानंतर ना ते तुटत नाहीये, परत ते तसं तसंच होतंय. म्हणजे आपले जे आहेत ना rasmalai ही छान अशी व्यवस्थित झालेली आहे, बघू शकता छान अशी झालेली आहे. तर आपण ती बाजूला काढून घेऊया. त्यानंतर आपण जे दूध आटवलेलं होतं ते आपण यामध्ये घालणार आहोत.
अशा पद्धतीने आता मी बाउलमध्ये सगळं काढून घेते, कारण की आपल्याला हे बाउल फ्रीजमध्ये ठेवायचं आहे.
तर सगळी rasmalai जी आहे ना त्यातलं पाणी काढून एका बाउलमध्ये काढून घेते. जर तुमच्याकडे छान असा डब्बा असेल तर त्यामध्ये पण ठेवू शकता. तर मी सगळं काढून घेतलं आणि जे आपण रबडी आटवलेली दूध होतं ना ते देखील मी बराच वेळ आटवत होते. एक लिटरचं कमीत कमी मी अर्धाला पण कमी इथपर्यंत ते दूध मीडियम फ्लेमवरती अर्धा पाऊण तास छान आटवलेलं होतं. आणि बघू शकता दो एक लिटर दुधामध्ये किती सारे आपली rasmalai तयार झालेली आहेत. आणि या ठिकाणी मी ड्रायफ्रुट्समध्ये पिस्ताचे काप घेतलेले आहेत आणि दूध पण छान या ठिकाणी आटवलेलं आहे. आता यावरती आपण रबडी जी बनवलेली होती ना ती यावरती हळूहळू घालायची आणि थ नंतर थंड करण्यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करून सांगा की आपली रेसिपी कशी झालेली आहे ते.
सो अशा पद्धतीने angoori rasmalai पण या ठिकाणी तयार झालेली आहे. आता आम्ही जेवण करतो आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की सांगा की आपली रेसिपी कशी झालेली आहे. आणि खास उपवास स्पेशल मी विचारात घेऊन ती रेसिपी बनवलेली होती.